तर महादेव मित्र, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपण राल काल नीलकंठ महादेव मंदिर आहे जे रात्री मुक्कामी थांबलो होतो. तर आता आपण इथून पुढे निघतोय अंबाजीला, अंबाजी शक्तिपीठ. तर अ, इथून एकशे वीस किलोमीटर राहिलेलं आहे अंबाजी शक्तिपीठ. तर चला, आता आपण आज नाही उद्या पोहोचणार आहे अंबाजी शक्तिपीठमध्ये. तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन पण द्यायचं आहे, मला पण दर्शन करायचं आहे. चला मग. तर मित्रांनो, म्हैसाणा सिटी बघून घ्या एकदा. बघा, इकडं बजरंगबली महाराजांचं स्वामीनारायण मंदिर आहे. तर मित्रांनो, कोणाला कोविड इंजेक्शन घ्यायचं असलं तर कमेंट करा. Covid nineteen. पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण दुपारी थांबलो होतो रामदेव बाबा पीर या ठिकाणी. तर पाहू शकता, हे असं मोठं मंदिर आहे, राधा श्रीकृष्ण मंदिर आहे. तर इकडे भोले बाबा पार्वती माता मंदिर आहे. तर हे संपूर्ण मंदिर आहे मित्रांनो, आत्ताच नवीन काम झालेलं आहे. पाहू शकता, एकदम भारी मंदिर. तर मित्रांनो, चार कोपऱ्यात चार बारकाले मंदिर आहेत. तर हे मागं गणपती बाप्पा मंदिर आहे, गरुड देवता मंदिर आहे, हनुमानजी मंदिर आहे. हे बघा, हे संपूर्ण मंदिर आहे. हे बघा, वर ध्वजा आहे. तर या साईडला हे तिसरं मंदिर आहे. तर हे चौथं मंदिर आहे मित्रांनो. तर मंदिराचा संपूर्ण परिसर एकदम झाडांनी गच्च भरलेला आहे. तर या साईडला मंदिर आहे, पाहू शकता. साडेचार वाजलेत तरी पण एवढं ऊन आहे मित्रांनो, तरी एवढा घामाघूम आलाय, इतका घाम आलाय ना, पूर्ण घामाघूम झालाय. तर पाहू शकता, पूर्ण ऊन आहे. तर मित्रांनो, इकडच्या डोंगरावर माती कमी दगडच जास्त दिसतेत, बघू शकते बघा, नुसते दगडच दगड. तर मित्रांनो, आपला आजचा मुक्काम सतला सना सतलासना या गावामध्ये महादेव मंदिरामध्ये आहे. तर चला, आता तुम्हाला महादेव मंदिर दाखवतो एकदा. एकच याला साऱ्या घंटे वाजलेल्या. पूर्ण झाडाची कमान तयार झालेली आहे. तर आतमध्ये महादेव मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. तर इकडे हनुमान दादा मंदिर आहे. तर मित्रांनो, आजचा आपला मुक्काम सतलासनामध्ये महादेव मंदिरामध्ये आहे. तर आपण आज इथंच थांबणार आहे. तर आपला आजचा मुक्काम इथंच आहे. तर आता अंबाजी शक्तिपीठ इथून जवळजवळ एकशे चाळीस किलोमीटर राहिलेलं आहे फक्त. तर आपण उद्या पोहोचतोय अंबाजी शक्तिपीठमध्ये. तर.